शुभ सकाळ सर्वांना, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे the Ajit show आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण <clears throat> Vaishno Devi या ठिकाणी आलेलो आहोत आणि सुरुवातीला या ठिकाणी आपण कटरामध्ये उतरलो होतो. जर तुम्ही वैष्णोदेवीला यायचा प्लॅन करत असाल तर कटरा देवीमध्ये कटरामध्ये उतरा तुम्ही. या ठिकाणी उतरल्यानंतर तुम्हाला अगोदर हा पास काढावा लागतो, आधार कार्ड दाखवून. तो पास संध्याकाळी दहा वाजता बंद होतो, हे लक्षात घ्या. दहा वाजता बंद व्हायच्या अगोदर तुम्ही कटरामध्ये या, मस्तपैकी रूम बुक करा. आणि रूम बुक करताना काय करायचं, बस स्टँडपाशी जवळजवळ बुक करायची. अगदी कमी खर्चामध्ये तुम्हाला पर हेड तीनशे चारशे पाचशे रुपयामध्ये रूम या ठिकाणी मिळून जाईल. आणि नंतर सगळं करून सकाळी तयार होऊन साडेपाच सहा वाजता तुम्ही तयार लवकर व्हा, म्हणजे तुमचं लवकर दर्शन होईल. आपण या ठिकाणी चहा प्यायला थांबलो होतो आणि चहा पित असताना तुम्ही काय सांगताल बाबा, किती वाजता उठलं पाहिजे सकाळी?
आम्ही सकाळी पाच वाजता उठलो. पाच वाजता उठून गरम पाण्यानं आंघोळ बिंघोळ करून एक पावणे सहापर्यंत तयार झालो. आता बरोबर पाच वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत. आता आम्ही थोडा चाय पिणार आणि परत वर जाणार आपल्या यात्रेला.
हा, म्हणजे वरची टोटल चौदा किलोमीटर चालायचं आपल्याला.
चौदा किलोमीटर आहे, वर जायचं चौदा, खाली यायचं चौदा किलोमीटर.
चौदा. त्यामुळे लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं तुम्ही सुद्धा इथं आल्यानंतर
जेवढा जेवढं सकाळचं तुम्ही चालशीला तेवढा इम्युनिटी म्हणजे चांगली राहते.
हा
जेवढं तुम्ही तेवढं लेट करशीला, नऊ दहा वाजता करशीला, सूर्य आला की जेवढी तुमची ताकद जाते. त्यामुळे सकाळी चालाय चालू केलं तर बरं पडतंय ते.
चहा घ्या इथं, चहा पिऊ मस्त खालून वरती असा काय व्ह्यूज. तब्बल चौदा किलोमीटरची चढाई, एकावन्न शक्तिपीठापैकी हे एक शक्तिपीठ मित्रांनो, जे महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत, हे जम्मूमधलं <clears throat> एक शक्तिपीठ, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गर्दी असते, लाखो भाविक देश देशातून देशातून परदेशातून या ठिकाणी येत असतात. असं हे वैष्णोदेवीचं मंदिर. जिथं जाईल तिथं लोक का झाडाला बांध, हा आता ह्या ह्याला बांध, रेबीन बांध, देवी माँ इस साल मेरी शादी बना दो, शादी करा दो, ऐसे बोल के इसको मन्नत बांधते हैं. अरे काय दंदन काय असं बांधून कुठे लग्न होत असते का? हा उगा गाण करायची. एकानं बांधलं का सगळे बांधा चालू करतात. समजा आपण एखाद्या ठिकाणी दगड ठेवला खाली आणि त्याला आपण जर त्याच्यावर हळद कुंकू लावली, पूजा केली त्याची आणि निघून गेलो, दुसरा येतो त्याची पूजा करतो, तिसरा येतो त्याची पूजा करतो. काही वर्षांनी तिथं बकरी कापले जातात, त्याला नाव म्हणजे देव दिला जातो. काय कधी सुधारणार का आपण? हे वरती जात असताना हे बघून घ्या, आपले दुकान चुनरी रेबीन बांधाया दहा रुपयाला वरती चढण्यासाठी काठी, असे बरेच काही दुकानं खालून वरती. अजून आपण मेन गेटला गेलेलो नाहोत, अजून दोन किलोमीटर जायचं आपल्याला गेटला. हे मित्रांनो माता राणीचं प्रवेशद्वार, या ठिकाणाहून आपल्याला एंट्री आतमध्ये आहे, पास दाखवून चेकिंग करून वर चढायचं आहे.
हा पास काढणं गरजेचं आहे. एंट्री करून या ठिकाणी चेकिंग चालू आहे मित्रांनो, बघू शकता. चेकिंग करून वरती दिलं सोडलं जायचं आपल्याला. कोणासाठी बसण्यासाठी ह्याच्यावर आपली लहान लेकरं बसवायची आणि असं ढकलीत वरती न्यायचं. बघू शकता तुम्ही. बिझनेस भाई बिझनेस. बघा घोड्यांची गर्दी, भरपूर घोडे आहेत या ठिकाणी. वरती जाण्यासाठी बाराशे रुपये घेतात, खाली येण्यासाठी बाराशे म्हणजे अडीच हजार रुपये तुम्हाला लागतात, सॉरी चोवीसशे रुपये तुम्हाला लागतात जाण्या येण्या. एक हजारमध्ये भेटतात. यांचीच गर्दी जास्त आहे. वरती एक दहा किलोमीटरपर्यंत हे आपल्यासोबत आहेत घोडे. नंतर यांचा वेगळा रूट केलेला आहे, पण चालताना खूप अडचण येते. मध्ये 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 घोडे येतात, कारण रस्ता बारीक आहे आणि जास्त माणसं आणि घोडे. हं, चला, शेवटी यांचा बिझनेस आहे, यांचा तो व्यवसाय आहे, त्याच्यामुळे त्यांना करावंच लागतं ना पोटा पाण्यासाठी. आणि सोपं नसतं. एक घोड्याला घेऊन पाठीमागून एक जण चालतो, म्हणजे तो चौदा किलोमीटर चालतो, उतरतो, चालतो, उतरतो. पट्ट्या बांधल्यात सगळ्यांनी. जय माता दी.
जय माता जय माता
जोर से बोलो.
तरी आम्ही आता किती किलोमीटर?
पट्टी बांधायचीच का? सुरुवात केलेली आहे चढायला. आता आम्ही सध्या एक किलोमीटर आलेलो आहोत खालून वरती. सध्या अजून आपल्याला तेरा किलोमीटर जायचंय. वर जायला किती आहे आता घोड्याला पैसे?
आता घोड्यानं जायचं असेल तर बाराशे रुपये एका टायमिंगला आणि खाली यायचे असेल तर तेवढेच बाराशे रुपये. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे इलेक्ट्रिक बस आहे इथं, इलेक्ट्रिक बस त्याचं आहे वर जायचं साडेचारशे आणि खाली यायचं साडेतीनशे.
मग आम्ही पैदल जायला लागला. पैदल जाण्याचं कारण काय?
पैदल जाण्याचं म्हणजे आपण देवासाठी आलो, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी आलेलो नाही.
बरोबर आहे ना? एवढ्या लांबून यायचं, बसनं जायचं, मग त्याच्यात काय अर्थ राहिला?
बरोबर आहे का नाही? काय अर्थ आहे सांगा बरं.
थोडं तरी पुण्य मिळायला पाहिजे.
हो, घोड्याला त्रास द्यायचं, माणसांना त्रास द्यायचं, हे पुण्य नव्ह ना.
बरोबर आहे. आता साडेसहा झाले त्या. बघूया वरी किती किती वेळ लागतो आपल्याला जायला.
त्यासाठी ह्या काठीच्या सहाय्याने आम्ही जात आहे वर. आता ते एक किलोमीटर अंतर आम्ही पार केलेलं आहे.
हम्म आता सध्या आपण आलेलो आहोत अं, साडेचार किलोमीटर, अजून साडेनऊ राहिलेला आहे. तर विषय असा आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला घोड्यावर बसा, घोड्यावर बसा, घोड्यावर बसा, ट्रॉली बसा, हे बसा, ते बसा, सारखे गराणा करतात. आता त्यांना एकदा सांगितलं, बाबा आम्ही कुठले आहो? छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मभूमी महाराष्ट्र, इथले आम्ही मावळे भावांनो. आणि चौदा किलोमीटर चला आपल्याला लय लांब आहे का सांगा? हां, मग घाबरतात खालून, लय लांब आहे, वरी जाऊ जाचाल दमचाल, घोड्यावर बसा. काय एकदा तुम्ही म्हणावर ऐकलं या, कळलं मग महाराष्ट्राची शान. हां, नहीं.
क्या चाहिए?
ले ना दस.
के लिए चप्पल लेनी है, सौ रुपये चाहिए.
सौ
माता रानी आपको उनसे भी ज्यादा देगी, आपकी नौकरी लग जाए.
नौकरी पहले नौकरी को.
तो इसलिए कन्या की मांगी चीज रख रहे हो भैया.
दस रुपये ठीक है, हमारे पास ऑनलाइन है, पैसा नहीं हमारे पास लाए.
भैया.
नौकरी लग जाएगी, नौकरी लग जाएगी. और जो पहली लगी हो क्या करो? जो पहली लगी है,
जो पहली लगे है वो नौकरी.
वो अच्छे से चलेगी आपकी.
अभी भी अच्छे से चल रही है.
दे दो भैया, तो इसलिए मांगी चीज रख रहे हो मेरी.
बीस रुपये दे अन्ना.
सौ ही चलो, सौ से नीचे नहीं मानेगी माता रानी, नहीं मानेगी.
माता रानी को भी नाराज करके आओगे ना? माता रानी को भी नाराज करोगे?
नहीं नहीं, माता रानी पैसे थोड़ी मांगती है.
जो भी
माता रानी पैसे नहीं मांगती.
तो ये कसम आपसे नहीं मांगे.
दस रुपये ले लो, चलो ठीक है. <laughs>
छोड़ेगी नहीं ये.
मित्रांनो, ते नाहीच म्हणते शंभर दे, मात्राने कोण नाराज करेगी का?
हाँ, खाना है तो बता, खिला देता.
अवघड आहे बाबा. शाळेत जाते का म्हणलं, शाळेत जात नाही म्हणते. चप्पल घ्यायचं आहे बहिणीला, शंभर द्या. कसं करायचं आता? <laughs> अण्णा, वीस रुपये दे, दहा वीस रुपये.
हाँ, नहीं नहीं मान रही है.
मित्रांनो, हे असे तुम्हाला प्रत्येक वेळेस गाठ पडतात लहान मुली आणि आणि आता मोठ्या मुली सुद्धा आहेत त्या.
आता तर मोठ्या मुले आहेत बघा.
आणि त्यांची टॅक्ट एकदम सुंदर आहे मागण्याची.
हवायचं आहे अजून.
लहान मुलगी असल्यामुळे का माणूस देतो पैसे त्यांचे त्यांचे ते.
दे दे नीचे दे दे.
देखो ये छोटी <laughs> है ना वो, देखो.
भैया ये सुनो सुनो तो सुनो तो इसको मुझे देखना है, ये देखो.
हाँ हाँ, बोलो ना.
हाँ दे दे.
अरे वो इतने टैक्स से बोल रहे हैं कि सुनो ना भैया, माता रानी आपको खुश रखेगी, सौ रुपए दे दो,
बंद कर, बंद.
नौकरी लगाएगी.
नौकरी लगाएगी. अरे हम पहले से ही नौकरी में है भाई, अभी तो क्या नौकरी लगाएगी अभी. वो छोटी बच्ची बोल रही थी दस दूंगा, दस दहा रुपये दिले. हां हां, वीस रुपये नको, पन्नास नको, डायरेक्ट शंभर शंभर रुपये मागते डायरेक्ट. किती? शंभर रुपये. सध्या आपण आता कमी फक्त पाच किलोमीटर राहिले, नऊ किलोमीटर आपण आलेलो आहोत नॉन स्टॉप. आणि विषय कसा आहे, चलताना माणूस दमत नाही, कारण इथं पायऱ्या नाही त्या, असा रस्ता सफाई रस्ता चढाई आहे, त्याच्यामुळे चालू शकतो. आणि आम्ही नाश्ता करत आहोत. नाश्ता काय घेतलाय आपण? हां, सांबारवडा घेतलेला आहे. टेस्ट बघू, आपल्यासारखी टेस्ट आहे का?
बऱ्या टेस्ट. पस्तीस रुपयाला हा मिळतो तुम्हाला या ठिकाणी. कुठे काही न खाता जास्त आबरचबर खाऊ नका प्रवासामध्ये. आणि तुम्हाला वरती गेल्यानंतर आम्ही दाखवतो वैष्णोदेवीचं पूर्ण मंदिर, मंदिराचा पूर्ण इतिहास, सर्व काही या ठिकाणी. चला, आता सध्या तेरा किलोमीटर झालंय. तेरा किलोमीटर आम्ही चालत आलो. तर विषय काय आहे, चालताना घाम येते भरपूर आणि घाम आल्यानंतर ह्याच्यामध्ये आणि इथं थंडी भरपूर जास्त आहे, अजून गार लागतंय. तुम्ही म्हणताय तुम्ही का लावत नाही, तर व्हिडिओ काढताना मी खाली करतो. <laughs> व्हिडिओ काढायचा झाला पण अजून वासवरी थंडी भरपूर आहे या ठिकाणी. अजून फक्त एक किलोमीटर राहिले. या भागातली शिळी दिसते का तुम्हाला? दिसते मित्रांनो. जवळजवळ आपण या ठिकाणी पोहोचलो आहोत. या ठिकाणी लॉकर आहेत आणि या लॉकरमध्ये तुमच्या वस्तू सगळ्या ठेवायच्या आहेत, जसं की mobile, belt, bag, smart watch. आतमध्ये काहीही घेऊन जायचं नाही. मध्ये पाच ते सहा वेळेस चेकिंग होणार आहे, त्यामुळे आम्ही मोबाईल ठेवून जाणार आहोत. हे बघून घ्या बाहेरून एकदा. हे माता राणीचं सर्व मंदिर, गुहेमध्ये माता राणी आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तीन लिंग आहेत. तीन लिंग म्हणजे जसं की पहिलं लिंग आहे काली माता, जे शक्ती स्वरूप आहे. दुसरा आहे सरस्वती, जे विद्येचं स्वरूप आहे. तिसरा आहे महालक्ष्मी, जे लक्ष्मीचं स्वरूप आहे. या ठिकाणी भैरवनाथाचा वध करण्यासाठी मा वत वैष्णवींनी अवतार घेतला होता असं सांगितलं जातं. ही त्रिपुरा डोंगरावरती म्हणजे त्रिपुरा डोंगर रांग आहेत, यावरती बसलेलं हे मोठं वैष्णोदेवीचं मंदिर समुद्रसपाटीपासून पाच हजार ते तीनशे पाच हजार तीनशे फुटावरती उंच आहे. त्यामुळे या ठिकाणी भरपूर गर्दी असते. सर्वसाधारण फेब्रुवारीच्या पुढे मार्च, एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये सर्वात जास्त गर्दी आपल्याला बघायला मिळते. चला आतमध्ये जातो, दर्शन करतो आणि तुम्हाला येऊन सांगतो की बाबा अनुभव कसा होता. आता आम्ही दर्शनाला जात आहोत खाली, बघूया. आणि वरती भैरवनाथाला जाण्यासाठी या ठिकाणी रोपवे देखील आहे. रोपवेचं तिकीट शंभर रुपये आहे. असं म्हणतात की वैष्णोदेवीचं दर्शन घेतल्यानंतर भैरवनाथाचं दर्शन घ्यावंच लागतं, तरच यात्रा आपली पूर्ण होते. आपण पहिल्यांदा वैष्णवी माताचं दर्शन घेऊ आणि नंतर भैरवबापाचं दर्शन घेऊ. भैरवबाचा वध करण्या करण्यासाठी वैष्णोदेवीने अवतार घेतला होता असं म्हटलं जातं. यावरती टोकावरती या ते येण्यासाठी तुम्हाला हेलिकॉप्टर, बसेस, घोडे, इलेक्ट्रिकल वाहन आणि छोटा हत्ती असं बरंच काही साहित्य आणि पैदल. आपलं ऑप्शन आपण निवडायचं आहे. चला तर मग सध्या आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. एवढा आनंद झाला, एवढं मन प्रसन्न झालं, कारण खूप छान आहे आतमध्ये. देवीचं दर्शन केल्यानंतर जो चालण्याचा शीण होता तो सर्व निघून गेलेला आहे. आता आम्ही वरती चाललो आहोत भैरवबाबाचं दर्शन घेण्यासाठी. हे बघू शकता आपण, सध्या आपण रोप रोपवेमध्ये आहोत. या माझ्या पाठीमागे सर्वजण तुम्हाला दिसतातच आहेत. फुल गच्च भरलेले आहे. वन टाइम तीस चाळीस लोक जातात वरती.
वरून काहीतरी असा व्ह्यू दिसतो त्रिपुरा डोंगर रांगांचा. वरती आलेलो आहोत भैरवगडापाशी. ह्या भैरवगडाच्या पायऱ्या आणि ही त्रास देणारी सारखी माकडं आपले.
स्टँड आहे का इकडं? स्टँड का नाही?
आता आपण भैरव मंदिरापाशी आलेलो आहोत आणि हा जो दिसतोय तो वरचा पॉईंट आहे तो हेलिकॉप्टर, म्हणजे वरती यायला तुम्हाला हेलिकॉप्टर मिळेल. घोडे आहेत बसण्यासाठी, ती माणूस बसून वर आणते तसली पालखी आहे. नंतर चालत यायचं असं आहे. आणि इथून थोडं वर या भैरव मंदिरापाशी यायला रोपवे आहे. रोपवेला शंभर रुपये पर तिकीट आहे. आणि हा वरचा सेल्फी पॉईंट, सगळे इथं पॉईंट सेल्फी घ्यायल्यात, फोटो काढायलेत. असा हा पॉईंट आहे इथला. हे बघू शकता पाठीमागा, बघून घ्या.
गळ्यातलं काढतोय, कळा घालवायला.
असा हा सेल्फी पॉईंट आहे.
सेल्फी.
हा इथं सर्वजण सेल्फी घेतात. आणि हे दिसते समोर, हे ते ते समोरचं ते आहे आपलं भैरवनाथजी मंदिर. हा ओ ते मंदिर आहे. वैष्णवी मातांनी त्याच ह्यांचा वध केला होता. चला आम्ही आता उतरतो खाली. उतरत असताना मित्रांनो हे आम्हाला साईडला आजी आजोबा दिसले. यांचं वय बघा तुम्ही, त्या मावशींना लकवा झालेला आहे तरी देखील ते चालल्या आणि शेवटी उतरत आहेत खरंच. आणि विशेष म्हणजे यांचं असणारं एकमेकावर प्रेम, स्वतःच्या नवऱ्यावरती विश्वास, त्यांच्या बायकोवरती विश्वास त्यांना घेऊन येत आहेत. भेटूयात खाली, कारण तब्बल चौदा किलोमीटर आम्हाला खाली उतरायचं आहे. चला
सात वाजता.
आता वाजलेत सात आणि सकाळी आपण सहाला सुरुवात केली होती चढायला. आता चढून आपण आम्ही उतरलो खाली सात वाजता, म्हणजे सहा ते सहा म्हणजे बारा तेरा तासाचा प्रवास करून आम्ही आज खाली आलेलो आहोत. वैष्णोदेवीचं सुंदर दर्शन झालेलं आहे आम्हाला एकदम छान प्रकारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही पंधरा किलोमीटर झालं चालायचं, पंधरा यायचं पंधरा तीस किलोमीटर, इथून रूम दोन किलोमीटर आहे म्हणजे चार, तर टोटल आम्ही पस्तीस किलोमीटर आज चाललेलो आहोत. तर भाऊ कसं वाटतंय आज चाललो होतो दर्शन केलं ते कसं वाटतंय?
बरं, आता ते आम्हाला तर सवयच आहे.
<laughs> यांना सवय आहे, आपला काय सवय नाही. पाणी थरथर थरथर कापायले. पस्तीस किलोमीटर चाललाव, चढायचं आणि उतरायचं. सफाई रस्ता नव्हता त्यामुळं सफाई असता काय वाटलं नसतं. आणि तुम्हाला जर यायचं असेल <clears throat> तर शक्यतो दुपार तुम्ही दुपारी आलात तर अगोदर वरती चढा, वरतीच मुक्काम करा, दुसऱ्या दिवशी दर्शन करा, पुन्हा खाली उतरा, चांगला प्लॅन होईल. आणि जर संध्याकाळ झाली यायला तर इथं रूम करा चारशे पाचशे रुपयामध्ये आणि वरती सकाळ सकाळी सहा वाजता चढायला लागा. त्या अगोदर पास आवश्यक काढा, आधार कार्ड दाखवावं लागतं. आधार कार्ड दाखवल्यानंतर तुम्हाला पास निघतो. पास मोफत आहे आणि पास संध्याकाळी दहा नंतर बंद असतो. सकाळी दहा, संध्याकाळी दहा, पास काढा, महत्त्वाचा विषय आहे. चला हॉटेलकडे जाऊया आणि शेवट करूया.
आता आपण दिल्लीला चाललो आहोत. दिल्लीचा प्रवास आहे मित्रांनो आपला एक बारा तेरा तासाचा. आपण बस बुक केलेली आहे. बससाठी आपण स्लीपर घेतली होती. बाराशे रुपये एकाला तिकीट आहे या ठिकाणावरून. संध्याकाळी दहा वाजता आपण बुकिंग केले. उद्या आपण तिथे अकरा बारा वाजता पोचू. तर हा होता संपूर्ण वैष्णोदेवीचा व्हिडिओ. तुम्हाला यायचं असेल तर या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय कमी जास्त आहे, कारण ब्लॉगिंग करणं आपली पहिली सुरुवात झालेली आहे, त्यामुळे नेमकं सुरुवात कशी असते, काय असते आपल्याला कुठं समजत नाही. जर जसं असेल तसं चला, ओके, बाय, टेक केअर, धन्यवाद.